राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंसाठी प्रत्येक जण शिंदखेड राजा या ठिकाणी पोहोचतो. पहा, त्यांचं माहेरगड शिंदखेड राजा. मला तुम्हाला सांगायचंय, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार लावलेत. लावले कसे संस्कार? शिवरायांच्या अगोदर मासाहेब जिजाऊंचं नाव घेतलं जातं. जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात. जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात. सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यानं लावली मुघलांची वाट त्यालाच जिजाऊचा वाघ म्हणतात. ते छत्रपती शिवाजी महाराज. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या पोटामध्ये होते, गर्भ वाढत होता, प्रत्येक बाईला डोहाळे वेगवेगळे लागायचे, पण राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचे डोहाळे अलग होते. आम्हास घोड्यावरती बैसावे वाटते, दुश्मनांचं धडापासून शिर उडून टाकावं वाटतं, हे राजमाता मासाहेब जिजाऊंचे डोहाळे होते. पहा, त्यांचे डोहाळे ते असायचे. आणि जेव्हा आई जगदंबा माई भवानी शिवाई मातेच्या द्वारामध्ये राजमाता मासाहेब आल्या आणि हात जोडले, हात जोडले मासाहेब जिजाऊंना जिजाऊ सांगतायत, आई भवानी जगत जननी जगदंबा, जे रयती दुखावलेली आहे, जे त्यांच्यावरती संकट आहे ना, प्रत्येक रयतेच्या, प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक रयतेच्या स्वराज्याच्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण झालं पाहिजे. ती हास्य निर्माण करून देण्याची क्षमता या माझ्या गर्भामध्ये वाढत असलेल्या मुलांच्या हातामध्ये पाहिजे, असा मला पुत्र दे. मग त्यावेळेला मासाहेब जिजाऊ, राजमाता मासाहेब जिजाऊ त्या माई भवानी जगत जननीला म्हणतायत, दे स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हाकेला, आई भवानी बळ दे ग त्याला. माई भवानी जगजननी जगदंबा प्रगट झाली न त्यावेळेला मासाहेब जिजाऊ म्हणतायत, दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुघड, दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारू, महालक्ष्मी दारुघड, तुळजापूरची तुळजा भवानी दारुघड. माई भवानी जगजननी जगदंबा प्रगट व्हावी आणि राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या पोटी असं रत्न जन्माला आलं की स्वराज्य स्थापन केलं अवघ्या सोळाव्या वर्षी. म्हणून आज अवघा महाराष्ट्र म्हणतोय, छत्रपती शिवाजी महाराज की, मासाहेब जिजाऊ की जय. जिजाऊ.
दारुगड बाई आता दारुगड बाई दारुगड बाई आता दार. टाळी वाजवायची प्रत्येकाने टाळी. दारुगड बाई आता दारुगड बाई दारुगड बाई आता दार. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा जन्माला आले, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ माई भवानी जगतजननी जगदंबेच्या चरणावरती साकडं घालायच्या आई भवानी धावून आली. आणि आज स्वराज्य स्थापन झालं म्हणून तर पाहतोय आपल्या दारामध्ये तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या कपाळावरती कुंकू, पुरुषांच्या कपाळावरती बुक्का, महिलांच्या नाकामध्ये नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी जर कुणामुळे जिवंत असेल तर महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न जन्माला आलंय म्हणून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचं इथं नाव घेतलं जातंय. आज किती प्रॉपर्टी, किती गाडी बंगले, किती कमवा, पण लेकरू जर संस्कारी नाही निघालं तर उपयोग नाही, त्याचा अर्थ नाही. मग जीवनामध्ये नामचिंतन करायचे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत काय करावं, आमचं भाग्य उजळलंय, चिंता वारली, संत दर्शन या लाभ पद्मनाभ. मग ज्या पद्मलाभाला जोडले त्या हे हृदय भेटी करुणी पोटी साठवू. संपुष्ट म्हणजे आतली आत हृदयाची पेटी करून हृदयामध्ये भगवंताला साठवायचं. मग साठवलं कोणी साठवलं? संत जनाबाईंनी. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला हो धरीला आ धरीला जोरात म्हणा म्हणा जोरात म्हणा. धरीला पंढरीचा गळा बांधून या हो धरीला. जी नाही म्हणणार तिला तिच्या तिच्या शेजारणीची शपथ आहे. धरीला पंढ कसं मारायचं बे वाटत आहे. एक म्हणते अगं म्हण ना मरण ना मी म्हण ना. धरीला पंढरीचा गळा बांधून या हो धरीला.
हृदयामध्ये साठवलं. जशा काय आग्या मोळाच्या माशा उठल्यात म्हणतात. संत जनाबाईंनी भगवंताला हृदयामध्ये साठवलंय. यापुढे सांगू, भगवान प्रभू रामचंद्रांना हनुमंतरायांनी हृदयामध्ये साठवलंय. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्रीराम. आणि त्याच्याही पुढे जगाच्या मालकाला हृदयामध्ये साठवलं कोणी? धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
साठविला दाता, साठविला दाता, त्रैलोक्याचा सावता सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर.
साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, सावता सागर, प्रेमाचे सावता सागर, प्रेमाचे आगर.
धन्य ते अरण, रत्नाची ती खाण. हृदयामध्ये भगवंताला साठवलं. फक्त आईवडिलांना धन्यता नाही, त्या गावालाही धन्यता दिली आहे. फक्त आई वडील आणि गावालाच नाही, नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धारीला माळियाचा सावता सागर, प्रेमाचे आगर, सावता सागर, प्रेमाचे आगर. संत सावता महाराजांनी हृदयाला हृदयामध्ये भगवंताला साठवलं. मला सांगा, हृदयात भगवंताला साठवायचं याचा अर्थ आपल्या हृदयात भगवंत नाही का? नाही का आपल्या हृदयात? बोला. आत्मा राम रूपाने तो आपल्या हृदयामध्ये आहे.
तो जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये आत्मा राम रूपाने विराजमान आहे तोपर्यंत आपल्यामध्ये राम, तोपर्यंत आपण जिवंत आहोत. एकदा का राम निघून गेला, राम आत्मा राम हृदयामध्ये आहे तोपर्यंत जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी रामाचंच भजन करावं लागतं. आणि हृदयातला एकदा का आत्मा राम निघून गेला, शेवटीही तेच आहे, राम नाम सत्य आहे. म्हणून त्या रामाचं भजन जीवनामध्ये करायचं आहे. म्हणून आज अवघा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, पहा बावीस जानेवारीला जेव्हा अयोध्येमधून राम भगवान प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवासाकरिता गेले होते, परत आल्याच्या नंतर अयोध्येमध्ये प्रत्येकानं दिवाळी उत्सव साजरा केला होता. पाच हजार वर्षाच्या नंतर पुन्हा भगवान प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत. म्हणून हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
टाळी टाळी जय हो.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम,
राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा.
जय जय श्री
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
रामचंद्र भगवान की.
टाळी टाळी.
असं प्रभू रामचंद्र भगवान की जय हो. राम आएंगे आएंगे राम म्हणणार ना सगळेजण माझ्यासोबत? सगळ्यांनी हात वरती करायचे आणि सगळ्यांनी माझ्यासोबत म्हणायचं, राम आएंगे आएंगे राम आएंगे. म्हणा जोरात जोरात मागच्या नाही सगळ्यांनी. राम आएंगे आएंगे राम आएंगे. रेल्वेचे डब्बे घासायला सारखं नका करू. सगळ्यांनी सोबत असे हात करा फक्त. थांबा थांबा, टाळी वाजू नका, असे हात धरा माझ्यासोबत टाळी वाजवायची सगळ्यांनी. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली में मनाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. टाळी टाळी जय हो. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. कळालं तुम्हाला? तुमचं समजलं का? गोळ्या संपल्या काय? मस्त केलं भजन तुम्ही. तुमच्यासाठी एकदा जोरात टाळी वाजवा. हनुमंतरायांनी भगवान प्रभू रामचंद्र हृदयामध्ये साठवलंय पहा. मग हृदयामध्ये साठवायचंय भगवंताला. हृदयामध्ये अगोदरचाच आहे भगवंत रूपी ठेवा. आपल्या हृदयामध्ये अगोदरचाच आहे, पण तोच आपल्याला भक्तीने आणि भावाने शोधायचा आहे, सापडायचा आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.
ओ तोया भावा सापडला. विको कमी करा, विको विको. तोया भावा सापडला, तोया बाबा सापडला, तोया बाबा सापडला. संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
हरी पद्मनाभ जोडला. विको कमी करा. हरी पद्मनाभ जोडला, वा, क्या बात.
हरे पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, हरे पद्मनाभ
आहा.
जोडला. हॅलो. आ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, हरी पद्मनाभ, हरी पद्मनाभ जोडला, हरी पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, ए पद्मनाभ जोडला, हरी पद्मनाभ जोडला. सरे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा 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 नि द प म ग रे सा ग म ध नि ग म ध नि सा ग म ध नि सा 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 रे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा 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 नि द प म ग रे सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा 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 रे ग ग रे ग म म ग म प प म प the the प द नि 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 सा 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 नि द प म ग रे ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा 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 वाजवा.
रे रे ना पद्मनाभ सानी दा दा नी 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 दा दा सा रे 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 सा नी दा दा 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 सा रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा म प ध नि सा नि ध नि सा ध म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध नि सा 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 रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध नि सा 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 रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा सा रे नि सा ध नि प ध मा म प ध नि सा नि ध नि सा सा म प ध नि सा नि ध नि सा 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 म प ध नि सा नि ध नि सा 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 सा।
पद्मनाभ जोडला आना पद्मनाभ आना जोडला आ आ पद्मनाभ जोडला पद्मनाभ जोडला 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 जोडला.
क्या बात है.
जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडला, जोडला. भजमन राम चरण सुखदाई, भजमन राम चरण सुखदाई. जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, हरि को सोई परम पद पावेगा, सोई परम पद पावेगा, सोई परम पद पावेगा, सोई परम पद पावे. पद्मनाभ जोडला,
पद्मनाभ
जोडला,
सददर्शनी हा लाभ, सददर्शनी हा लाभ, सददर्शनी हा लाभ, सददर्शनी हा लाभ, सददर्शनी हा लाभ.
टाळी वाजवा. बाबा. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. भगवंत रूपी ठेवा आपल्या हृदयामध्ये अगोदरचाच आहे, पण तोच आपल्याला भक्तीने भावाने शोधायचा आहे. एकदा का तो ठेवा सापडला की उजळले भाग्य आता. अवघी चिंता वारली संत दर्शनी लाभ, पद्मनाभ जोडला. जोडलाय संपुष्ट ही हृदयपेटी आणि करुणी पोटी साठवू. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सर्वांनी हात वरती करायचे. टाळ करीत तुम्हाला नाही गुरुजी, त्यांना बी टाळ वाजवावं लागतील ना. बरोबर, सगळ्यांनी हात वरती घ्या जोरात. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
हे मुजरा
मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा
धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा जिजाईला. जो खेल गए प्राणों पे श्री राम के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. सागर को लांघ के इसने सीता का पता लगाया, प्रभु राम नाम का डंका लंका में जाके बजाया. माता अंजनी के ऐसे, माता अंजनी के ऐसे संतान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए, एक बार तू हाथ उठा दो मेरे हनुमान के लिए. विठोबा रखुमाई,
हो पार.
विठोबा रखुमाई.